आजच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केंद्र सरकारनं नवी करप्रणाली अधिक आकर्षक आणि सुलभ करत करदात्यांना दिलासा द्यायचा प्रयत्न केला आहे.
आजच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केंद्र सरकारनं नवी करप्रणाली अधिक आकर्षक आणि सुलभ केली आहे. वेतनदार आणि निवृत्ती वेतनधारकांना करसवलत देण्यासाठी अनेक दिलासादायक लाभ वित्तमंत्र्यांनी जाहीर केले. यासह करश्रेणींमध्येही सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार आता शून्य ते तीन लाख उत्पन्नापर्यंत कोणताही कर आकारला जाणार नाही. तीन ते सात लाख उत्पन्नावर पाच टक्के प्राप्तिकर, सात ते दहा लाख उत्पन्नावर दहा टक्के कर, तर दहा ते बारा लाखांच्या उत्पन्नावर पंधरा टक्के आणि बारा ते पंधरा लाख उत्पन्नासाठी वीस टक्के कर आणि पंधरा लाखाहून अधिक उत्पन्नावर तीस टक्के कर आकारला जाणार आहे. या नव्या करश्रेणीमुळे वेतनदार कर्मचाऱ्यांना साडेसतरा हजारांचा लाभ मिळेल अशी अपेक्षा वित्तमंत्र्यांनी व्यक्त केली. त्याचप्रमाणे या नव्या करश्रेणीमुळे केंद्र सरकारच्या महसुलात दरवर्षी सात हजार कोटींची घट अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन तृतीयांश करदात्यांनी नव्या कररचनेचा लाभ घेतलाय. जुन्या कररचनेत कोणतेही बदल सुचवण्यात आलेले नाहीत. त्याचप्रमाणे प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टचा सहा महिन्यात आढावा घेण्यात येईल असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. वेतनदार कर्मचाऱ्यांसाठी स्टँडर्ड डिडक्शन अर्थात मानक वजावट पन्नास हजारावरून वाढवून पंच्याहत्तर हजार करण्यात येईल. तसंच या नव्या करप्रणाली अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांसाठी कौटुंबिक निवृत्ती वेतनावरील वजावट पंधरा हजारावरून पंचवीस हजार करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे सुमारे चार कोटी पगारदार आणि निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्टार्टअपला चालना देण्यासाठी एंजल कर समाप्त करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा वित्तमंत्र्यांनी यावेळी केली. तसंच परदेशी कंपन्यांसाठी असलेल्या कॉर्पोरेट करात कपात करत हा कर आता चाळीस टक्क्यावरून पस्तीस टक्के करण्यात आलाय. ई वाणिज्य परिचालकांना टी डी एसमध्ये मोठी सूट वित्तमंत्र्यांनी जाहीर केली. टी डी एस थकबाकी परतावा सुलभ केला जाईल असं सांगत निम्न आणि मध्यम उत्पादन वर्गासाठी भांडवली लाभ आणि सवलत मर्यादेत वाढ करत असल्याचं वित्तमंत्र्यांनी जाहीर केलं. करदात्यांसाठी असलेल्या सेवांमध्ये सुधारणा करणं, कर निश्चितता प्रदान करणं आणि खटले कमी करणं यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न सुरू ठेवले जातील तसं वित्तमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. विशिष्ट आर्थिक मालमत्तेवरील अल्पकालीन नफ्यावर वीस टक्के दरानं कर लागू होईल. तसंच सर्व आर्थिक आणि बिगर आर्थिक मालमत्तांवरील दीर्घकालीन नफ्यावर साडेबारा टक्के कर लागू करण्यात आला आहे. विशिष्ट आर्थिक मालमत्तेवरील भांडवली नफ्यासाठी सवलत मर्यादा वार्षिक सव्वा लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. येत्या सहा महिन्यात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांचा सर्वसमावेशक आढावा घेणं, ते सुलभ करणं, कर अनुपालनाचं ओझं कमी करणं यासारखी उद्दिष्ट या अर्थसंकल्पात ठेवण्यात आली आहेत. सीमाशुल्क आणि प्राप्तिकरासंदर्भातील उर्वरित सेवा पुढील दोन वर्षात डिजिटल करण्यात येतील अशी माहिती वित्तमंत्र्यांनी दिली आहे.